या व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. ज्याप्रमाणे सर्वांना माहीत आहे, इंग्रजी शिकण्यासाठी त्यातील काळांची माहिती असणे आवश्यक आहे. तर यालाच अनुसरून आपण ही व्हिडिओची सिरीज बनवत आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सिम्पल प्रेझेंट टेन्सबद्दल माहिती बघणार आहे, ज्याचा अर्थ होतो साधा वर्तमान काळ. सर्वप्रथम आपण यामधील होकारार्थी वाक्ये आणि त्यानंतर नकारार्थी वाक्ये याबद्दलची माहिती घेणार आहोत आणि उदाहरणेही बघणार आहोत. तर कृपया व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडल्यास त्याला एक लाईक जरूर करा. तर जास्त वेळ वाया न घालता चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
आज या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे simple present tense म्हणजे साधा वर्तमान काळ. यातील सर्वप्रथम आपण बघणार आहे होकारार्थी वाक्य. याची रचना बघूया. S plus V1 किंवा V5 plus O. इथे व्ही म्हणजे क्रियापद होय. तर V1 म्हणजे क्रियापदाचे पहिले रूप आणि V5 म्हणजे ज्या क्रियापदाला एस किंवा ES प्रत्यय लागतो असे रूप. तर याचा एक नियम असतो, जेव्हा V1 आणि V5 कुठे लावावे तर त्याचा एक नियम आहे. जर कर्ता ही, शी, इट व एकवचनी नाम असेल तर क्रियापदाला एस किंवा ES प्रत्यय लागेल. म्हणजे तिथे क्रियापदाचे आपण V5 जे रूप म्हटले आहे ते आपण घेऊया. तर चला मग आपण याचे उदाहरण बघू. सर्वप्रथम उदाहरण आहे I write a letter, म्हणजे मी पत्र लिहितो. इथे आय आहे आणि राईट हे क्रियापदाचे पहिले रूप आहे. इथे कर्ता आय असल्यामुळे इथे क्रियापदाचे पहिले रूप घेतले आहे आपण, त्याला एस किंवा ES प्रत्यय लागणार नाही. आणि जर आयच्या ठिकाणी कर्ता ही, शी, इट किंवा एकवचनी नाम असल्यास तिथे आपण याला एस किंवा ES असे प्रत्यय लावले असते. तर पुढील वाक्य बघूया. They read a newspaper, म्हणजे ते वर्तमानपत्रे वाचतात. त्या पुढील वाक्य आहे He eats a mango. तर इथे बघा आपण इट्स म्हणजे हे क्रियापदाचे पाचवे रूप आपण असं याला म्हणूया. ईट हे क्रियापदाचे पहिले रूप येते, तर इथे कर्ता ही असल्यामुळे आपण याला यस असे प्रत्यय लावले आहे. तर वाक्य आपण बघू, He eats a mango म्हणजे तो आंबा खातो. त्याचप्रमाणे पुढील वाक्य आहे Harshad goes to school, म्हणजे हर्षद शाळेत जातो. इथे कर्ता हा एकवचनी नाम असल्यामुळे या गोज इथे ES असे प्रत्यय लागले आहे. तर हे क्रियापदाचे पहिले रूप म्हणजे गो आहे, तर याला गोला ES असे प्रत्यय लागून ते वाक्य झाले आहे Harshad goes to school, Harshad शाळेत जातो. इथे पुढील वाक्यात आहे Pooja comes here to study. इथे पण कर्ता हा एकवचनी नाम असल्यामुळे ह्या कम या क्रियापदाला ES असे प्रत्यय लागून त्याचे कम्स असे रूपांतर झाले आहे. वाक्य बनते Pooja comes here to study, Pooja येथे अभ्यास करायला येते. आपण सध्या बघितले आहे साध्या वर्तमान काळातील होकारार्थी वाक्य कशी बनवायची. तर या रचनेचा वापर करून आपण साध्या वर्तमान काळातील होकारार्थी वाक्य बनवू शकतो. तर आता नकारार्थी वाक्य बनविण्यासाठी आपण यामध्ये काय बदल होतो हे बघूया आणि नकारार्थी वाक्य कशा प्रकारे आपण बनवू शकतो हे बघूया.
साध्या वर्तमान काळामध्ये नकारार्थी वाक्य कसे बनवायची आपण ते बघूया. नकारार्थी वाक्य बनविण्यासाठी या रचनेचा उपयोग केला जातो, ज्यातील रचना आहे एस प्लस do not किंवा does not plus V1 plus O. आता हे do not आणि डज not कसे वापरायचे यासाठी एक नियम बनतो, तो हा आहे. जर कर्ता ही, शी, इट किंवा एकवचनी नाम असताना डज not घ्यावे किंवा इतर कर्ते असताना do not घ्यावे, म्हणजे I, we, you, दे हे इतर कर्ते. तर डज not अशा जागी येते ज्याप्रमाणे आपण एस किंवा ES लावत होतो. ज्या कर्त्यानंतर आपण एस किंवा ES लावत होतो त्यावेळेस आपण डज not असे घ्यावे आणि त्यानंतर क्रियापदाचे पहिले रूप लावावे. तर आपण यामधील उदाहरणे बघूया. जसं पहिले उदाहरण आहे I do not write a letter. आपण होकारार्थी वाक्य करताना त्यातील काय बनवलं होतं? I write a letter, म्हणजे मी पत्र लिहितो. तर त्याचप्रमाणे आपण या क्रियापदाच्या पहिल्या अगोदर आपण इथे do not असे वापर केले आहे. जसे I do not write a letter म्हणजे मी पत्र लिहित नाही. दुसरे उदाहरण बघूया. They do not read a newspaper म्हणजे ते वर्तमानपत्रे वाचत नाही. इथे पण आपण क्रियापदाचे पहिले रूप म्हणजे रीड याच्या अगोदर do not असे घेतले आहे. Do not यासाठी घेतले आहे आपण कारण की इथे कर्ता दे आहे. They do not read a newspaper. तिसरे उदाहरण बघूया. He does not eat a mango. तो आंबा खात नाही. तर या वाक्यामध्ये तुम्ही लक्ष देऊन बघा, इथे डज नॉटचा वापर केला गेला आहे आणि या अगोदर आपण हे वाक्य बनवताना असे बनवले होते, he eats a mango, म्हणजे या इटला एस असा प्रत्यय लावला होता, परंतु या वाक्यामध्ये आपण तो यस काढून टाकला आहे आणि त्या यसच्यासाठी डज not हे वापरले आहे. तर वाक्य बनते he does not eat a mango. वरील नियमात ज्याप्रमाणे आपण बघितले होते, कर्ता जर ही, शी, इट किंवा एकवचनी नाम असेल तर तिथे डज नॉटचा उपयोग होईल. त्यानुसार आपण इथे he does not eat a mango असे वाक्य बनवले आहे. त्यानंतर पुढील वाक्य आहे Pooja does not come here to study. इथे पण आपण बघितलं आहे पूजा हा ही, शी, इट किंवा कर्ता एकवचनी नाम आहे, त्यामुळे आपण इथे डज not असे घेतले आहे आणि त्यानंतर क्रियापदाचे पहिले रूप लावले आहे. तर हे वाक्य बनले आहे Pooja does not come here to study. Pooja येथे अभ्यास करायला येत नाही. तर अशा प्रकारे आपण या व्हिडिओमध्ये simple present tense म्हणजे साधा वर्तमान काळ यातील होकारार्थी आणि नकारार्थी वाक्यांचा अभ्यास केला आहे. तर आशा करतो हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडेल. तर तुम्ही याच्या नोट्स बनवा आणि जास्तीत जास्त वाक्य बनवून पाहण्याचा प्रयत्न करा. Thank you. Video आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा आणि मित्रांमध्ये शेअर करा आणि भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये. त्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. Thank you.